दुष्काळी भागात पाणी आणण्यासाठी आशियातल्या सर्वात मोठ्या 44 किलोमीटर लांबीच्या बोगद्याचं काम सुरू होतं. यातलं 35 किलोमीटरचं काम यशस्वीपणे पारही पडलं. मात्र शेवटच्या टप्प्याचं काम सुरू असतानाच एक अनर्थ घडला आणि यात 8 जण अडकले. गेल्या 4 दिवसांपासून SDRF, NDRF, Indian आर्मी आणि नौदल या सगळ्यांकडून 8ही जणांना बाहेर काढण्यासाठी थरारक प्रयत्न सुरू आहेत. बोगद्यातली माती, सातत्याने वाहून येणारं हजारो लिटर पाणी, यामुळे चिखल या सगळ्यांच्या डोक्यापर्यंत साचलाय आणि 8ही जणांपर्यंत पोहोचण्यासाठी गेले 4 दिवस प्रयत्न सुरू आहेत. या लोकांना वाचवण्यासाठी बचाव पथकाला ज्या 13.85 किलोमीटरचा प्रवास करायचा आहे त्यातला 13.79 किलोमीटरचा प्रवास पूर्ण केलाय. मात्र शेवटच्या 400 ते 500 मीटरचा प्रवास एवढा आव्हानात्मक आहे की त्यासाठी जगभरातले सगळे तज्ज्ञ, नौदल, ड्रोन आणि शक्य ती सगळी मदत घेतली जाते. ज्या बोगद्यात हे सगळे अडकले तो बोगदा नेमका कसा आहे आणि कशासाठी बनवला जात होता, या 4 जणांच्या वाचण्याची शक्यता खरंच आहे का आणि रेस्क्यू ऑपरेशन कसं सुरू आहे त्याची A to Z माहिती मी तुम्हाला या व्हिडिओत देणार आहे. नमस्कार, मी विशाल, तुम्ही पाहताय story.com. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी महत्त्वाची आठवण, हे चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब बटनवरती क्लिक जरूर करा. तेलंगणातील श्रीसाईलाम डाव्या कालव्याचा भाग असलेल्या अलिमिनेती माधवा रेड्डी प्रकल्पातला हा बोगदा आहे. दिवंगत मुख्यमंत्री राजशेखर रेड्डी यांनी 2005ला हा बोगदा बांधण्यासाठी करार केला. हा बोगदा तयार झाल्यानंतर त्यातून नालगोंदा आणि खम्मम जिल्ह्यातल्या दुष्काळी भागासाठी श्रीसाईलाम जलाशयातून 30 TMC पाणी आणता येणार आहे. 30 TMC पाणी म्हणजे आपल्या कोल्हापूरच्या राधानगरी धरणाच्या जवळपास 4 पट म्हणता येईल. राधानगरी धरण हे लगभग 8.35 TMC क्षमतेचं आहे. 44 किलोमीटर लांब बोगद्यातून हे पाणी थेट दुष्काळी भागात आणलं जाईल. बोगद्याची उंची आहे 30.7 फूट. 360 डिग्री ड्रिलिंग मशीनच्या माध्यमातून याचं काम सुरू आहे आणि भविष्यातलं लिकेज टाळण्यासाठी आतल्या बाजूने पूर्ण सिमेंटचं काम करण्यात आलंय. 44 किलोमीटरपैकी 35 किलोमीटरचं कामही पूर्ण झालंय. या प्रकल्पाच्या मार्गात जो अमरड व्याघ्र प्रकल्प लागतो त्याच्या जमिनीच्या खाली 400 मीटरवर हे खोदकाम सुरू आहे. या प्रकल्पावर ज्या कंपन्या काम करतायत त्यात अमेरिकेतील ड्रिलिंगसाठी प्रसिद्ध असलेली रॉबिन कंपनी ही काम करते. या कंपनीचे प्रोजेक्ट मॅनेजर ग्लेन यांनी दिलेल्या माहितीनुसार रोजच्या कामकाजासाठी रोजच्या रुटीनप्रमाणे 70 कामगार आणि इंजिनियर बोगद्यात गेले. काही कामगार पुढे होते तर काही कामगार मागेच थांबले होते. इंजिनियर्सला बोगद्यात एक लिकेज दिसलं. हे लिकेज सहसा नेहमीचे नसतात, पण एवढ्या मोठ्या प्रकल्पावर काम करताना लिकेजवरही त्याचवेळी काम केलं जातं. अचानकच मोठ्या प्रमाणात पाण्याचा लोंढा आला आणि कामगार जीव वाचवण्यासाठी धावू लागले. उर्वरित कामगार बाहेर आले असले तरी लिकेज पॉइंटच्या जवळ जे 8 जण होते ते तिथेच अडकून पडले. श्री साईलाम जलाशयाच्या बाजूने बोगद्याच्या तोंडापासून 13.9 किलोमीटरवर ही घटना घडली आहे. बोगद्यात अडकलेल्या कामगारांमध्ये एक प्रोजेक्ट इंजिनियर, साईट इंजिनियर आणि कंत्राटी कामगारांचा समावेश आहे, जे जयप्रकाश या एजन्सीशी संबंधित आहेत. सर्व यंत्रणांकडून जे बचाव कार्य सुरू आहे त्यात सर्वात महत्त्वाचा टप्पा शेवटचे 150 मीटर असेल, कारण इथे बोगद्यात 6 ते 7 फुटापर्यंत पाणी आणि चिखल साचलेला आहे. हे पाणी बाहेर काढण्याचे प्रयत्न सुरू असले तरी सातत्याने तेवढंच पाणी आत येत आहे. केंद्र आणि राज्य सरकारच्या मदतीने सुरू असलेल्या या रेस्क्यू ऑपरेशनमध्ये जिओलॉजिकल सर्व्हे ऑफ इंडिया, राष्ट्रीय जिओलॉजिकल संशोधन संस्था आणि L&Tच्या ऑस्ट्रेलियन टीमचे तज्ज्ञ उपस्थित आहेत. नगर कुर्नूलच्या SPंनी दिलेल्या माहितीनुसार 12 किलोमीटरपर्यंत लोकोमोटिव्ह मदतीसाठी पाठवण्यात यश आलंय. मात्र शेवटच्या 1.5 किलोमीटरमध्ये प्रचंड पाणी साचलेलं आहे. हे पाणी बाहेर काढण्यासाठी पंप पाठवलेत. पाण्याची पातळी कमी केल्याशिवाय पुढचं काम करता येणार नाही. जागच्या जागी निर्णय घेण्यासाठी आणि काम युद्ध पातळीवर सुरू ठेवण्यासाठी तेलंगणाचे उपमुख्यमंत्री आणि जलसंधारण मंत्री जागेवर तळ ठोकून आहेत. पण या 8 कामगारांशी अजूनही कोणताही संपर्क होऊ शकलेला नाहीये. चिखल आणि पाण्याची पातळी 6 ते 7 फूट म्हणजे या कामगारांच्या डोक्यापेक्षाही जास्त आहे. त्यामुळे त्यांच्याशी संपर्क साधता येत नसल्याचं अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे. या लोकांच्या वाचण्याची शक्यता आहे का यावर अमेरिकन कंपनीच्या एका अधिकाऱ्याने सांगितलं की ते जिवंत असण्याची शक्यता फारच कमी आहे. उत्तराखंडमधील सिलक्यारा बोगद्यात काम केलेल्या रॅट मायनर्सच्या टीमलाही इथे आणलं गेलंय. पण माती आणि सातत्याने आत येणारं पाणी यामुळे रेस्क्यू ऑपरेशन अत्यंत कठीण बनलंय. तेलंगणा सरकारने ज्या श्रीसायलम जलाशयातून पाणी आणण्यासाठी हा प्रकल्प सुरू केलाय त्यातून 30 TMC पाणी हे 4 लाख क्षेत्राला हिरवगार करणार आहे. पण हे काम एवढं आव्हानात्मक आहे की मोठमोठ्या जंगलांच्या आणि तलावांच्या खालूनही ड्रिलिंग मशीन बोगद्यासाठी खोदकाम करताय. घटना घडल्यानंतर तातडीने केंद्र सरकारने मदतीसाठी नौदल आणि आर्मीच्या तुकड्या पाठवल्या. या सर्वांनी शक्य ते सर्व प्रयत्न करून पाहिले. या तुकड्यांच्या साथीला SDRF आणि NDRFचाही समावेश होता. तेलंगणा सरकारमधील मंत्री आणि उपमुख्यमंत्री तळ ठोकून होते. राष्ट्रीय मीडियात मोठ्या प्रमाणात ही घटना समोर आलेली नसली तरी उत्तराखंडमध्ये काही दिवसांपूर्वी जी घटना घडली होती तशीच ही घटना आहे. तेलंगणामध्ये काँग्रेसचं सरकार आहे आणि राहुल गांधींनी रेवंत रेड्डी यांच्याशी बोलून या कामगारांना वाचवण्यासाठी शक्यतो प्रयत्न करण्याच्या सूचना केल्यात. केंद्र सरकारकडूनही आवश्यक ती सर्व मदत पुरवली जाते. मात्र कामगार जिवंत आहेत की नाही याबाबत सुद्धा अजून खात्री होऊ शकलेली नाहीये. साधारण 3200 लिटर पाणी एका मिनिटाला आत येतंय आणि तेवढंच पाणी बाहेरही काढलं जातंय. एवढ्या मोठ्या प्रमाणात पाणी आणि त्यामुळे तयार होणारा चिखल या सगळ्याच्या मध्ये असलेले कामगार, असं थरारक रेस्क्यू ऑपरेशन तेलंगणात सुरू आहे. हे सर्वजण सुखरूप वाचावेत एवढीच प्रार्थना. या व्हिडिओत इथेच थांबतोय. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.